नमस्कार, सामनाच्या या विशेष वृत्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की बुधवारी रात्रीपासून मुंबई उपनगरामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. पहाटे सुद्धा मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्यामुळे सकाळच्या वेळामध्ये ऑफिसला जाणाऱ्या सर्व नोकरदार वर्गाची तसेच कॉलेज शाळांमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांची देखील हाल झाले आहेत. अनेक सखल भागामध्ये पाणी साचलेलं होतं. आता पावसाचा जोर कमी झालाय. सकाळपासून पावसाचा जोर कमी झाला आहे. काही ठिकाणी सरी कोसळत आहेत, तुरळक प्रमाणात पाऊस चालू आहे. पण तरी देखील या सकाळच्या वेळेपर्यंत जो पाऊस झालाय त्याचे सर्व अपडेट जे आहेत ते सर्व अपडेट आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आमचे प्रतिनिधी जे मुंबईत आहेत गणेश पुराणिक, ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया. गणेश, काय स्थिती आहे या वेळी मुंबईमध्ये?
नमस्कार सर. सर, आत्ता मुंबई आणि उपनगरामध्ये सध्या पावसाचा जोर आहे हा सध्या ओसरलेला दिसतोय, पण अधूनमधून सरी कोसळतात आहेत. पण बुधवारी रात्रीपासून जी पावसाची सुरुवात झालेली ती आज सकाळी पण पाऊस सुरूच होता. त्यामुळे जे सकाळच्या वेळेला कामावर जाणारे नोकरदार होते, त्यानंतर शाळा कॉलेज या ठिकाणी जाणारे जे विद्यार्थी होते त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. पावसाचा जो जोर कमी झाला असला तरी मध्य हार्बर आणि पश्चिम जे रेल्वे मार्ग आहे त्या मार्गावरील जी वाहतूक आहे ती संथ गतीने सुरू आहे. जवळपास हार्बर रेल्वे ही 10 ते 15 मिनिटं उशिराने चालते. त्याच्यानंतर मध्य रेल्वे पण जवळपास 10 ते 15 मिनिटं आणि पश्चिम रेल्वेवरची वाहतूक ही जवळपास 6 ते 7 मिनिटं उशिराने आहे. तसेच या पावसाचा परिणाम हा रस्ते वाहतुकीवरही झालेला आहे. जी वेस्टर्न एक्सप्रेस जो हायवे आहे तो सुद्धा आत्ता मुसळधार पावसामुळे ट्रॅफिक जाम झाल्याचं दृश्य आपल्याला दिसतंय त्या ठिकाणी. त्यामुळे जिथे पोहोचण्यासाठी 10 ते 15 मिनिटं वेळ लागायला हवा अशा भागातही जवळपास 1-1, 1.5-1.5 तास लागतोय त्यामुळे.
गणेश, अलर्ट देण्यात आलेले आहेत, जसं येलो अलर्ट आहे, काही भागांना रेड अलर्ट दिलाय, त्याच्याबद्दल काय माहिती देशील?
हो सर, हवामान विभागाने मुंबईमध्ये आज अति मुसळधार ते मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता अशी वर्तवलेली आहे. मुंबईसाठी हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे, तर रत्नागिरीसाठी रेड अलर्ट आणि सिंधुदुर्गसाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे.
त्याचप्रमाणे आपल्याकडे आता BMCने सुद्धा ट्विटरवर एक माहिती दिली आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यताही वर्तवली आहे. त्याचप्रमाणे भरती आणि ओहोटीचे त्यांनी वेळही सांगितले. त्यामुळे लोकांना समुद्र किनाऱ्यावर जाऊ नका असा अलर्टही त्यांनी दिलेला आहे.
काल रात्री सुद्धा बराच पाऊस झाला होता, त्याबद्दल काही माहिती देशील?
हो सर. काल रात्री जवळपास दादर असेल, लोअर परेल असेल, परळ असेल या भागांमध्ये चांगल्या प्रमाणात म्हणजे मुसळधार पाऊस झाला. यामुळे सखल भागामध्ये पाणी साचलं होतं. त्यामुळे याचा परिणाम तुम्ही वाहतुकीवर झाला होता. वाहतूक संथ गतीने सुरू होती. अनेक ठिकाणी ट्रॅफिक जामची समस्या होती. त्यामुळे जे संध्याकाळच्या वेळेस जे लोकं वेळेत घरी जाण्यासाठी निघाले होते, त्यांनाही घरी पोहोचण्यासाठी उशीर झाला.
गणेश, धरणांच्या बाबतीत काय माहिती आहे? कारण पाऊस जरी सुरू असला तरी बऱ्याच ठिकाणी अजूनही असं परिस्थिती आहे की पाणी जे आहे ते धरण क्षेत्रामध्ये पाऊस न चालू असल्यामुळे बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत.
बरोबर सर. धरण क्षेत्रामध्ये अजून म्हणावा तसा पाऊस पडलेला नाही. त्यामुळे आपण जर बघितलं मुंबई आणि मुंबई उपनगरांना जे पाणी पुरवठा करणारी जी धरणं आहेत, त्याची जी माहिती आज BMCने जे सकाळी माहिती दिली त्याबद्दल जे अप्पर वैतरणा धरण आहे त्याच्यामध्ये जवळपास आता फक्त 8% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जर बघायचं झालं तर गेल्या वर्षी याच वेळेस जवळपास 11.62% पाणीसाठा होता. त्याच्यानंतर मोदक सागर आहे, या ठिकाणी हे धरण 57% भरलेलं आहे आणि गेल्या वर्षी 58% भरलेलं होतं. म्हणजे त्याच्यामध्ये जास्त फरक नाहीये. त्यानंतर तानसा धरण आहे जे 73% भरलं आहे. मिडल वैतरणा जे आहे ते 35% भरलेलं आहे. पण हेच धरण जर गेल्या वर्षी याच काळामध्ये बघितलं तर ते जवळपास 48% भरलेलं होतं. त्यानंतर भातसा धरण आहे ते 37% भरलं आहे. विहार धरण आहे ते 57% भरलंय आणि तुळशी धरण आहे ते जवळपास 85% भरलंय. त्यामुळे धरणातला काही धरणांमध्ये पाणीसाठा चांगला आहे, पण जे अप्पर वैतरणा जे मोठं धरण आहे त्याच्यामध्ये अजून म्हणावा तसा पाणीसाठा साचलेला नाहीये, पाणी साचलेलं नाही. त्या भागात म्हणावा तसा पाऊस झालेला नाही.
बरोबर गणेश, आपण ही मुंबईची पावसाची जी अपडेट आहे ती आपण घेतच राहू. आपण सगळ्यांनी बघितलं की मुंबईमध्ये पावसाचा जोर आता जरी कमी झाला असला तरी सुद्धा पाऊस सुरू आहे. अलर्टही देण्यात आलेला आहे, येलो अलर्ट आहे मुंबईसाठी आणि मुंबईकर काळजी देखील घेत आहेत. सामनाच्या या विशेष वृत्तासाठी धन्यवाद.